नमस्कार नमस्कार मित्र मित्र, आज आपण एक असे एक छोट्याशा आजारावर माहिती घेणार आहोत की जेणेकरून आपण थोडीशी त्याच्यामध्ये त्या आजाराविषयी आणि त्याच्या औषधाविषयी आपण थोडीशी माहिती घेणार आहोत. त्यासाठी आपण जर चॅनलवर जर नवीन असाल, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. आणि मित्र, आज ज ज्या या आपल्या ह्या जगामध्ये आणि या मानवामध्ये हा एवढे काही भयानक आजाराचे प्रकार वाढलेले आहे ना की जेणेकरून प्रत्येक मानवाला कुठला तरी आजार असतो, छोटा हो मोठा हो, आणि प्रत्येक आजारावर आणि प्रत्येक आजार आहे ना असं डॉक्टरच्या माध्यमातून तो नीट होत नाही आणि काही आयुर्वेदिकमध्ये आयुर्वेदिक जे असतात ना औषधं त्याच्यामधून नीट होतात आणि काही आपण डॉक्टरच्या सल्ल्यानं पण त्याचे थोडे समस्या दूर करू शकतो. आणि काय झालेलं आहे आता ज्या व्यक्तींना समजा एखादा आजार झालेला असतो आणि त्याच्या ज्या व्यक्तीला वेदना असतात त्या वेदना त्यालाच माहीत असतात, त्याला किती वेदना असतात. आपण काय म्हणतो याला आजार झाला आहे आणि याला वेदना काय असेल, पण त्याच्या वेदना त्याला माहीत असतात. आणि त्यासाठी त्याच्या वेदना दूर करण्यासाठी ना आपण बरेचसे झटपट करतो आणि कुठं पण बरेचसे डॉ दवाखान्यात डॉक्टर डॉक्टरच्या अंगावर बरेचसे पैसा आपण खर्च करतो आहे, पण निदान ते आपल्या रोगावर निदान नाही झालं तर आपल्या त्याचे आपण त्याच्यामध्ये ना थोडंसं क फैल होऊन जातो. आणि मित्र, आज आपण आहे ना एक मुळव्याध मुळव्याध म्हणजे हा प्रत्येक माणसाला असा जाणवतो, कधी कधी कोणाला जास्त होतो कोणाला कमी होतो. आणि याच्यामध्ये स्त्रीच्या स्त्रीमध्ये पण याच्या थोडीशी लक्षणं वाढतात, मानवामध्ये पण वाढतात. आणि याच्यामध्ये काय झालेलं आहे, आपल्याला जे मुळव्याध असतो ना हा मुळव्याध जेणेकरून जुनाट झाल झाल्याच्यानंतर आपण डॉक्टरच्या अंगात जर गेलो तर आपण त्याला ऑपरेशन जर केलं आणि डॉक्टरच्या सल्ल्यानुसार जर आपण ऑपरेशन जर सुद्धा केलं तरी परत तो वारंवार आपल्याला पुन्हा तो जो आपला मुळव्याध असतो ना तो परत होऊ शकतो. आणि हा मुळव्याध असा असतो की आपण ऑपरेशन केल्याच्यानंतर एक प परत पाच सहा महिन्यांना आहे ना हा परत पुन्हा जाणवायला सुरुवात होते. आणि आपण त्यासाठी काय करायचं, आयुर्वेदिक औषध घ्यायचे. तर मित्र हे बघा, हे बघा आता तुम्हाला मी दावतो ना, हे ना हे नागवेलीचे पान आहे. हे नागवेलीचे पान आपण काय करायचं, एक नागवेलीचं पान घ्यायचं आणि आपल्याला दररोजचं एक नागवेलीचं पान घेऊन त्याच्यामध्ये आपण दोन औ थोडेसे औषध टाकणार आहे आणि ते आपण औषध टाकले तर आपल्याला जर जर का जुनाट एक सहा सात वर्षाच्या अगोदरचा, दहा वर्षाच्या अगोदरचा जर आपल्याला मुळव्याध जर असला, जर का आपल्याला सरासरी बारा वर्षाच्या आसपासचा जर आपल्याला मुळव्याध जर असला तर निदान निदान आपल्याला पंचेचाळीस दिवसाचं औषध घ्यावं लागेल. आणि ते औषध जे असतं ना ते आयुर्वेदिकमध्ये असतं आणि त्याच्यासोबत आपल्याला आहे ना एक नागवेलीच्या पानासोबत आपल्याला दररोजचं एक एक पुडी म्हणजे अशी पंचेचाळीस दिवसाची किंवा एकवीस दिवसापर्यंत असं आपल्याला घ्यावं लागेल. तर मित्र हो, त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तुम्हाला जर मुळव्याधसाठी जर औषधी हवं असलं तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि तुम्हाला कुठलाही आजार असला त्या आजाराविषयी आपण थोडंसं आपण नवीन नवीन व्हिडिओ टाकणारच आहोत. आणि मित्र, आपण का जर का आयुर्वेदिक औषध खाल्लं, फक्त याला काय होतं, किमान किमान म्हणजे आपल्याला जादा दिवस लागतात. हे थोडं आयुर्वेदिक असल्यामुळे आपल्याला हे जादा दिवस घेऊ शकतात, पण तो कायमचा नष्ट होऊ शकतो. आणि आपण आपण जर नेहमी जर आपलं त्याचं आपण थोडंसं क जेवढा दिवसाचं आपल्याला जर कोर्स असलं आणि ते कोर्स आपण जर पूर्ण केलं तर आपला शंभर टक्के आपला मुळव्याध नष्ट होऊ शकेल, आपला मुळव्याध शंभर टक्के नष्ट होऊ शकेल. त्यासाठी तुम्हाला जर त्यासाठी औषध जर हवं असल्यास ना तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि कॉन्टॅक्टच्या माध्यमातून तुम्ही औषध घ्या आणि आपण सुखरूप बरे व्हा. धन्यवाद.